तर रामकृष्ण हरिमंडळी, आज कार्तिक वारीच्या निमित्ताने श्री क्षेत्र पैठण या नगरीमध्ये आलो. नाथांचं दर्शन घेतलं आणि मन असणारं प्रसन्न झालं बघा. शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा. या म्हणण्याप्रमाणे नाथांचं दर्शन घेतलं. श्री क्षेत्र पैठण ही नाथांची भूमी आहे आणि या नाथांनी काय दिलं वारकरी संप्रदायाला? भागवत, रामायण असणारे असणे भारूड, हरिपाठ सगळे ग्रंथ जर दिले असतील कोणी तर माझ्या नाथांनी या वारकरी संप्रदायाला दिले. वारकरी संप्रदायाचे अनाथ अगम्य असणे उपकार वारकरी संप्रदायावरती नाथांचे आहेत. शांतीचे सागर असणारे यांच्या घरी छत्तीस वर्ष भगवंत श्री खंड्या या रूपाने राबला, त्या नाथांचं दर्शन घेऊन मन प्रसन्न झालं. आणि खरं असणारं आमचं पूर्वीचं प्रतिष्ठान आज या पैठण या नावाने ओळखल्या जातं, त्या पैठण नगरीमध्ये आलो, मन खूप धन्य झालं. दिवाळीच्या निमित्ताने केलेली रोषणाई बघितली. मंदिर खूप सु सुसज्ज आहे. असणारा द लाकडी बांधकाम आहे मंदिराचं, आतमधलं समाधी मंदिराचं. बाहेर पूर्ण सिमेंटचं काम आहे, परंतु आतमध्ये समाधीचा जो गाभारा आहे की नाही तो लाकडी आहे. सर्वांना सप्रेम जय हरी.